राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 64 लाख शेतकऱ्यांना 2555 कोटीची विमा नुकसान भरपाई मंजूर. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्राधान्य शेतकरी हिताला 64 लाख शेतकऱ्यांना 2555 कोटीची विमा नुकसान भरपाई. मागील हंगामातील पिकांच्या नुकसानासाठी भरपाई थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर जमा होणार असून आज विमा कंपनींना देय असलेल्या प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून 2852 कोटी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. या अंतर्गत खरीप 2022 आणि रब्बी 2022-23साठी रुपये 2.87 कोटी, खरीप 2023साठी 181 कोटी, रब्बी सन 2023 आणि 24साठी 63.14 कोटी, खरीप 2024साठी रुपये 2308 कोटी. एकूण या ठिकाणी रुपये 2555 कोटी रकमेचा थेट लाभ 64 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे आणि विमा कंपनीला त्वरित हे पैसे वर्ग करण्याचे आदेश कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी देण्यात आलेले आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा दिलासा मिळणार आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. विमा कंपन्यांना त्वरित रक्कम जमा करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या असून नुकसान भरपाईची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.